नमस्कार, मी अमृता आकाश. गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपण डिमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट विषयी सविस्तर माहिती या विषयावर अधिक माहिती घेणार आहोत आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत भारती शेअर मार्केट इन्स्टिट्यूटचे चेअरमन आणि managing director Ravindra Bharti sir. Sir, कार्यक्रमात आपलं स्वागत करते. विषयाला आपण सुरुवात करणारच आहोत, त्या अगोदर आपण सरांची ओळख करून घेऊयात. एका कर्जबाजारी शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेऊन सुद्धा त्यांनी खूप कमी वयामध्ये शेअर मार्केट या क्षेत्रात आपलं अस्तित्व निर्माण केलंय आणि हे सिद्ध करून दाखवलंय की एक सर्वसाधारण माणूस देखील शेअर मार्केट या क्षेत्रात चांगल्या प्रकारे वेल्थ क्रिएट करू शकतो. सरांनी त्यांचं शिक्षण लोनवर पूर्ण केलं असून आजपर्यंत त्यांच्याकडे एकूण 100 कोटींची मालमत्ता आहे. त्यांनी 36 एकरामध्ये रिसॉर्टचं काम पूर्ण केलंय आणि एकूण 7 कोटींचा हा प्रोजेक्ट विदाऊट लोन सर पूर्ण करतायत. विशेष म्हणजे त्यांनी स्वतःचं हेलिकॉप्टर देखील बुक केलंय आणि स्वतःचं प्रायव्हेट हेलिकॉप्टर घेणारे ते महाराष्ट्रातील दुसरे मराठी व्यक्ती आहेत. आजपर्यंत 2 लाखांपेक्षा अधिक लोकांना शेअर मार्केट क्षेत्रात आर्थिक प्रशिक्षण देऊन त्यांना आर्थिक साक्षर देखील बनवलंय. वेल्थ मॅनेजमेंटच्या माध्यमातून जवळपास 500 कोटींची वेल्थ ते स्वतः मॅनेज करतात. संपूर्ण भारतामध्ये सरांच्या 250हूनही अधिक फ्रँचायझी आहेत. खरं तर सरांबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे. अशा जबरदस्त व्यक्तिमत्वाकडून आज आपण शेअर मार्केट विषयी अधिक माहिती घेणार आहोत. सर, खरं तर सगळ्यात आधी आपण डिमॅट अकाउंट पासून सुरुवात करूया. डिमॅट अकाउंट म्हणजे काय आणि ते कशा पद्धतीनं ओपन करता येऊ शकतं ज्यांना शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट आहे?
येस, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेच लोकांनी आपल्या महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर खूप लोकांनी ट्रेडिंग मार्केटमध्ये सुरू केलंय, शेअर मार्केटमध्ये ऑलरेडी काम सुरू केलंय, पण लोकांना बॅकएंडच्या प्रोसेस माहिती नसतात. म्हणजे जसं आपल्याला डिमॅट ओपन केल्यानंतर मोबाईल ॲप मिळतं किंवा आपल्याला सॉफ्टवेअर मिळतं, त्याच्यामध्ये आपण बाय सेल करतो, पण त्याच्यामध्ये नेमकी बॅकएंडला प्रोसेस काय होते, आपलं डिमॅट अकाउंट कोणाकडे ओपन होतं, आपलं ट्रेडिंग अकाउंट काय असतं नेमकं, आपण पे इन करतो, पे आउट करतो, आपले शेअर्स घेतलेले नेमके कुठे जमा होतात, मग ते शेअर्स गायब बयब तर नाही होणार ना, बरोबर का नाही? तर हे असे थोडेसे बॅकएंडची प्रोसेस सुद्धा आपल्या लोकांना समजली पाहिजे की ह्याच्या मागचं कशा पद्धतीने हे मॅनेज होतं. तर डिमॅट अकाउंट आणि ट्रेडिंग अकाउंट हे शेअर मार्केटमध्ये दोन अकाउंट असतात सगळ्यात महत्त्वाचं, पण आपल्या लोकांना माहिती असतं फक्त डिमॅट अकाउंट. आता हे ट्रेडिंग अकाउंट कुठं असतं, तर ट्रेडिंग अकाउंट असतं आपल्या स्टॉक ब्रोकरकडे आणि डिमॅट अकाउंट असतं आपल्या गव्हर्नमेंटकडे. व्यवस्थित लक्ष द्या, म्हणजे मी सगळे प्रेक्षक पाहतायत, थोडंसं टेक्निकल गोष्टी असल्यामुळे तुम्हाला व्यवस्थित समजून घ्यावं लागेल. आपण शेअर मार्केटमध्ये काम करतो, आपले एक दोन अकाउंट आपले ओपन होतात. एक होतं आपलं ट्रेडिंग अकाउंट ओपन होतं, दुसरं होतं आपलं डिमॅट अकाउंट ओपन होतं. आपलं डिमॅट अकाउंट कोणाकडे ओपन होतं तर गव्हर्नमेंटकडे. CDSL आणि NSDL ह्या सेंट्रल डिपॉझिटरी सर्व्हिसेस लिमिटेड आणि नॅशनल सिक्युरिटीज डिपॉझिटरी लिमिटेड ह्या दोन गव्हर्नमेंटच्या बॉडीज आहेत. तिथं आपलं डिमॅट अकाउंट गव्हर्नमेंटकडे असतं आणि आपलं ट्रेडिंग अकाउंट असतं हे प्रायव्हेट ब्रोकरकडे असतं. आणि हे ब्रोकर्स आणि हे सगळे सेबीला मॅप असतात, NSE, BSE, national stock exchange ह्यांच्याशी ते. मग सांगायचं तात्पर्य असं की आपण ज्यावेळेस शेअर खरेदी विक्री करतो, जे ट्रान्झॅक्शन करतो, हे आपण ट्रेडिंग अकाउंटला करतो. आणि आपण ट्रेडिंग अकाउंटला ट्रान्झॅक्शन केलं की आपले शेअर्स जमा कुठं होतात, तर आपल्या डिमॅट अकाउंटला. म्हणजे आपला सगळे मालमत्ता, आपली सगळी जे संपत्ती आहे शेअर मार्केटमधली, ही गव्हर्नमेंटकडे सेक्युअर असते. जसं आपण जमीन घेतो, एखादी फ्लॅट घेतो, आपल्या सातबारा आपल्या हातात डॉक्युमेंट मिळतं, बरोबर का? मग आपल्याकडे डॉक्युमेंट मिळालं का फक्त आपलं झालं का ते नाही, तर आपलं त्याचे डॉक्युमेंट कुठे सेव्ह असतात सगळे गव्हर्नमेंटकडे. म्हणजे आपल्याकडचं जरी डॉक्युमेंट हरवलं तरी हा डेटा कोणाकडे, बाबा ही प्रॉपर्टी XYZ व्यक्तीची, हे कुठे जाणार, तर ते गव्हर्नमेंटकडे त्याचा रेकॉर्ड असतं. तसंच तुमच्याकडे कुठलेही शेअर असले, आता सगळं डिमॅट म्हणजे काय, डिमटेरियलाइज, म्हणजे हे सगळं ऑनलाईन झाले. आता मटेरियल हार्ड कॉपी वगैरे राहिलेलं नाहीये. तुम्ही कधीही तुमचा लॉग इन ID टाका, पासवर्ड टाका, तुमच्या सर्व्हर्सला सगळे शेअर्स तुमचे दिसतील. तुम्ही NSDLच्या CDSLच्या वेबसाईटवर गेले, तुमचा पॅन नंबर टाकला, आपल्या नावावरती कुठले शेअर्स आहेत, काय आहेत, हे किती क्वांटिटी आहेत, हे सगळं व्यवस्थित दिसतं, बरोबर का नाही? आता जसं सातबारा तुम्ही ऑनलाईन पाहू शकता, भूमी अभिलेखचं सगळं ऑनलाईन ॲप झाले, तसंच शेअर मार्केट ही आपली एक संपत्ती. मी बऱ्याच वेळा लोकांना सांगतो, जसा तुमचा जमिनीचा सातबारा आहे तसा शेअर मार्केटचा सुद्धा आपला सातबारा तयार करा, हळूहळू शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. तर हे डिमॅट अकाउंट आणि ट्रेडिंग अकाउंट हे दोन मेजर फरक आहे. डिमॅट अकाउंट असतं गव्हर्नमेंटकडे, ट्रेडिंग अकाउंट असतं आपलं स्टॉक ब्रोकरकडे. आणि आपण डिमॅट अकाउंट ओपन केलं की बाय डिफॉल्ट आपलं ट्रेडिंग अकाउंट सुद्धा ओपन होतं. आणि कुठेही तुम्ही कुठल्याही ब्रोकरकडे तुम्ही डिमॅट अकाउंट ओपन केलं, सॉरी ट्रेडिंग अकाउंट कुठल्याही ब्रोकरकडे तुम्ही ओपन केलं तरी आपलं डिमॅट अकाउंट हे शेवटी गव्हर्नमेंटकडेच असतं. एक तर CDSL किंवा NSDL ह्या दोघांपैकी आपलं कुठेतरी आपलं डिमॅट अकाउंट ओपन होतं.
अगदीच. मात्र सर, लोकांना हाही प्रश्न पडू शकतो की डिमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट हे ओपन करणं मग आम्हाला बंधनकारक आहे का?
येस. आता डिमॅट अकाउंट आणि ट्रेडिंग अकाउंट ओपन करणं बंधनकारक काय आहे, तर आपलं शेअर्स कुठे जमा होणार आहेत, तर डिमॅट अकाउंटला गव्हर्नमेंटकडे. पण आता ते घ्यायचे कसे, विकायचे कसे, त्याला माध्यम पाहिजे ना, सोर्स पाहिजे ना, मग त्यासाठी ट्रेडिंग अकाउंट. ते एंट्री करण्याचा किंवा ट्रान्झॅक्शन करण्याचा मार्ग म्हणजे ट्रेडिंग अकाउंट. त्याच्यामुळे दोन्ही अकाउंट बंधनकारक आहेत. आपल्याला ट्रेडिंग अकाउंट कशासाठी, तर ट्रान्झॅक्शन करण्यासाठी ट्रेडिंग अकाउंट गरजेचं आहे, आणि शेअर स्टोअर करण्यासाठी, सेफमध्ये ठेवण्यासाठी डिमॅट अकाउंट आहे. तर असे दोन प्रकारचे अकाउंट तिथे असतात.
अगदीच. आणि सर, हाही प्रश्न पडतो की आम्हाला डिमॅट अकाउंट ओपन करायचंय, पण मग आम्हाला काही चार्जेस लागू शकतात का?
हां, आता डिमॅट अकाउंट ओपनिंग सगळ्यांना सांगू इच्छितो या ठिकाणी की बऱ्यापैकी सगळ्या ब्रोकरकडे डिमॅट अकाउंट 100% पूर्णपणे ओपनिंग फ्री आहे. आता डिमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर त्याला लागतात AMC charges, annual maintenance charges. जसं आपण बँकेमध्ये पण बघतो, बँकेमध्ये आपण अकाउंट ओपन केलं की आपल्याला AMC लागते. आपल्या लोकांना माहिती नसतं, तुम्ही स्टेटमेंट काढा, कधी डेबिट झालेले करतात, ATMचे 200 कट झाले किंवा स्टेटमेंटचे एवढे कट झाले किंवा वर्षाचे AMC charges एवढे कट झाले. आपल्याला म्हणजे बँकांमध्ये जसे ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस असतात, वार्षिक फी म्हणतो त्याला आपण ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस, तर तसंच AMC demat अकाउंटला सुद्धा एक 400-500 रुपये जनरली वर्षाला असते. पहिल्या वर्षी तुम्ही डिमॅट अकाउंट ओपन केलं, पहिल्या वर्षी AMC सुद्धा आता प्रत्येक ब्रोकरकडे फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि त्याच्यानंतर दरवर्षी 300, 500, 400, 500, 500च्या पेक्षा मॅक्सिमम नसते, तर फक्त तेवढेच चार्जेस लागतात. आणि बाकी आपण बाय सेल केलं, आपण ज्यावेळेस खरेदी विक्री करू तर त्याचं ब्रोकरेज लागतं, काय 20 रुपये, 10 पैसे, 20 पैसे, 30 पैसे, असं 3 पैसे असं ब्रोकरेज असतं काय वेगवेगळं, तर तेवढंच लागतं. म्हणजे शेअर मार्केटमध्ये जर पाहिलं तुम्ही की बाकीच्या तुलनेमध्ये, म्हणजे बाकी आपण जमिनी खरेदी विक्री करायला गेलो तर आपल्याला 5-6% स्टॅम्प ड्युटी असते, किंवा एखादी कुठलेही गेलो ॲसेट घ्यायला किंवा इन्शुरन्स आपण बाय करायला गेलो, इन्शुरन्समध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता मित्रांनो 30-35% कमिशन जातं आपल्या एजंटला. ह्या गोष्टी आपल्याला माहिती नसतात की चार्जेस किती जातात. तर त्या तुलनेमध्ये अदर इन्व्हेस्टमेंटच्या तुलनेमध्ये शेअर मार्केटचे जे ट्रान्झॅक्शन चार्जेस आहेत किंवा जे इन्व्हेस्टमेंटचे चार्जेस आहेत एकदम पॉईंटमध्ये आहेत. म्हणजे ते 100 पट असतील तर आपले हे 1% पण नाही आहेत, पॉईंटमध्ये आहेत. ऑनलाईन सगळं असतं, तुम्हाला काही हिशोब ठेवायची गरज नाही आहे, सगळं ऑनलाईन आपल्या डिमॅट अकाउंटला कट होतात. आपण आपलं ट्रान्झॅक्शनचं स्टेटमेंट आपण पाहू शकतो आणि सगळं ट्रान्सपरंट काम आहे. सगळ्यात महत्त्वाचं शेअर मार्केटमध्ये कसं आहे की ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे व्यवहार नाही आहेत. सगळं आपण जरी तुम्ही जरी दुसऱ्यांनी तुमचं डिमॅट अकाउंट मॅनेज केलं किंवा ब्रोकरने जरी आपले शेअर्स विकले किंवा काय झालं तरी पैसे आपल्याच बँकेत येणार आहेत. कुणीही आपले मध्ये पैसे काढू शकत नाहीत, कारण लोक घाबरतात खूप, माझे पैसे जातील का किंवा काय होईल. तर असं कुठलेही प्रकार आता शेअर मार्केटमध्ये मित्रांनो होत नाही, त्याच्यामुळे घाबरू नका. शेअर मार्केटचा सातबारा जो आपला आहे तो गव्हर्नमेंटकडे असतो, त्याच्यावरती सेबीचं कंट्रोल आहे, सिक्युरिटीज एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडियाचं कंट्रोल आहे, national stock exchange, Bombay stock exchange, एकदम प्रोफेशनल सगळं काम असतं, ऑनलाईन आहे. आणि खूप मोठे म्हणजे जगामधले जे श्रीमंत लोकांच्या लिस्टमध्ये त्यातली 92% लोकांची जी संपत्ती आहे, लोकांची 92% ॲसेट ही शेअर्समध्ये, शेअर मार्केटसारखी सेफ, सुरक्षित आणि जास्त पैसा देणारी ॲसेट म्हणजे आत्ताच्या काळामध्ये तरी मित्रांनो ही खूप इक्विटी हे खूप चांगलं माध्यम आहे आपल्यासाठी. आणि सुरुवात करा बिंदास, डिमॅट अकाउंट ओपन करा. आपल्याकडे भारतीय शेअर मार्केटमध्ये देखील तुम्ही डिमॅट अकाउंट ओपन करू शकता. आपल्याकडे डिमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला मराठीमध्ये प्रॉपर सर्व्हिस मिळेल, सगळ्या गोष्टी प्रॉपरमध्ये मिळतील. आणखीन त्याचेही फायदे मी तुम्हाला सांगेल. डिमॅट ओपन करण्यासाठी 70 57 10 10 10 हा मोबाईल नंबर तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करा, भारतीय शेअर मार्केट नावाने त्या नंबर मोबाईलवरती मिस कॉल द्या. आणि आत्ता आपला टीव्हीवरचा प्रोग्राम संपला की माझा यूट्यूबवरती सेमिनार सुरू होते लगेच. भारतीय शेअर मार्केट मराठी मोबाईलवर सर्च करा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आणि हा टीव्हीवरचा प्रोग्राम झाला की एक 10-15 मिनिटामध्ये माझे लगेच आत्ता यूट्यूबवरती सेमिनार सुरू होत आहे. तर 1 ते 1.5 तासांचं त्याच्यामध्ये कुठले शेअर्स घ्यायचे, काय करायचं ह्याचा आणखीन डिटेलमध्ये मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो माहिती देणार आहे.
अगदी सरांनी जो उल्लेख केला, काही वेळातच सरांचं सेमिनार देखील सुरू होणार आहे. तर भारतीय शेअर मार्केट मराठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यानंतर शेअर मार्केट संदर्भातील तुमच्या मनात कोणतेही प्रश्न असतील तर त्याची उत्तरं नक्कीच तुम्हाला या सेमिनारच्या मार्फत मिळू शकतात. त्याचबरोबर आजपर्यंत असंख्य अशी लोकं असतील ज्यांना सरांनी मार्गदर्शन केलंय आणि त्यांनी लाखो रुपये देखील कमवलेले आहेत. अशाच काही लोकांचे आपण अभिप्राय पाहूयात.
नमस्कार, मी मनीषा झुरंगे. मी हाऊसवाईफ आहे, घरधंदाच पाहते, घरचंच काम पाहते. मी असंच मोबाईल चालताना सरांचं लाईव्ह सेमिनार पाहिलं, एक यूट्यूबला लिंक आली होती, त्याच्यावर माहिती मिळाली. सर क्लासमध्ये काय काय देतात त्याची माहिती सरांनी सांगितली होती. ती माहिती मी घेतल्यानंतर सरांनी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल केला, डिटेल्स घेतले आणि क्लास जॉईन केला. तर क्लासमध्ये सरांनी चांगले चांगले डिटेल्स दिले, चांगली माहिती मिळाली, सपोर्टही केला. महेश मेमाने सरही चांगले गायडन्स देतात, त्यांची सपोर्ट टीमही चांगली माहिती देते. क्लास कंप्लीट झाल्यानंतर मी स्वतःचंच एक अकाउंट ओपन केलं. त्या अकाउंटमध्ये घरच्यांनीही मला सपोर्ट केला. एक 40-50 हजार रुपये दिले ट्रेडिंग करण्यासाठी. मी सरांच्या गायडन्सने तोच गायडन्स वापरून ट्रेडिंग करण्यास सुरुवात केली. मला चांगले रिटर्न्स मिळतात, चांगले कॉल्स देतात सर, चांगली माहितीही देतात, कुठे अडल्या नडल्या चुकल्यावर रिस्पॉन्सही देतात, चांगला सपोर्ट करतात. महिन्याला एक 10,000 15,000 कमवते आता. त्यामुळे thank you Bharti sir, thank you all of you Bharti सरांची team.
Hi, this is Devdatta Dive. I am a helicopter engineer by profession. I worked in Dubai, Muscat and currently now in St. Lucia. During my India visit in 2017, I come across a YouTube seminar on share markets by Professor Bharti. So I was hugely impressed. It was the technique of explaining the things by Professor Bharti sir was very, very simple and easy way. By that, so I just joined his regular classes and then I was getting the good techniques from him how to invest the money in the share market. Professor Bharti has a very unique style of explaining the difficult thing in easy and simple way. Previously, I used to think that share market business is not my cup of tea. But once I heard the seminar of Professor Bharti, my thinking process was completely changed. And I think it is very easy to do the share marketing for anyone. So right now I'm doing a very good share market trading with a very good amount, and I earn a quite good profit every day. So I have a portfolio, wealth portfolio worth of 15 crores, which is managed by Professor Bharti's professional team. Thank you, Bharti Share Markets and his professional team very much by heart.
तर आत्ताच आपण पाहिलं शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यानंतर कशा प्रकारे आर्थिक प्रगती आपली होऊ शकते हे खरं तर या प्रतिक्रियांवरून आपल्याला कळतच आहे. या विषयासंदर्भात आपण सरांकडून आणखीनही माहिती घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर पुन्हा एकदा गुरुकिल्ली यशाची मध्ये आपलं स्वागत. गुरुकिल्ली यशाची मध्ये आज आपण डिमॅट आणि ट्रेडिंग अकाउंट विषयी सविस्तर माहिती या विषयावर अधिक माहिती घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत रविंद्र भारती सर. सर, ब्रेकवर जाण्यापूर्वी जसं तुम्ही सांगितलं की डिमॅट अकाउंट ओपन करणं आणि त्यांची संपूर्ण प्रक्रिया, मात्र जे सरकारी कर्मचारी आहेत आणि त्यांना देखील शेअर मार्केटमध्ये आर्थिक फायदा हवाय तर ते देखील डिमॅट अकाउंट ओपन करू शकतात का?
येस, हा बऱ्याच लोक मला प्रश्न विचारतात की सर मी गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहे, मी सेंट्रल गव्हर्नमेंटचा एम्प्लॉय आहे किंवा मी स्टेट गव्हर्नमेंटचा एम्प्लॉय आहे. तर मला या ठिकाणी सांगायचं आहे की प्रत्येक गव्हर्नमेंट एम्प्लॉई शेअर मार्केटमध्ये काम करू शकतो, तो स्वतःचं डिमॅट अकाउंट ओपन करू शकतो, तो स्वतःच्या नावावरती शेअर घेऊ शकतो. Long term investment government employee करू शकतात, delivery base investment government employee करू शकतात. फक्त हा इंट्राडे ट्रेडिंग म्हणाल तुम्ही तर ते तुम्हाला अलाउड नाहीये. फक्त तुम्हाला लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आणि तुम्ही पोझिशनल इन्व्हेस्टमेंट गव्हर्नमेंट एम्प्लॉई करू शकता. तुम्ही स्वतःच्या नावावरती कितीही शेअर्स घेऊ शकता, त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन मित्रांनो गव्हर्नमेंटने टाकलेलं नाहीये. तर घाबरू नका तुम्ही, कारण बरेच लोक म्हणतात की मी सर ह्याच्यामध्ये म्हणून लोक चांगल्या संपत्तीपासून वंचित राहतात. तर प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांनी किंवा जे लोक सेवानिवृत्त लोक आहेत, रिटायर लोकही खूप असतात आपले, तर लोकांनी त्याचा शेअर मार्केटचा फायदा घेतला पाहिजे, कारण रिटायरमेंट नंतर बरेच पैसे मिळतात आपल्याला.
लाखोंमध्ये 40 लाख, 50 लाख, 1 कोटी, 2 कोटी लोकांना फंड मिळतो, पण ते बँकेमध्ये FD करून ते त्याला परत ते हे करतात आणि त्याला परत वरती त्याला परत टॅक्स भरत बसतात त्या FD वरती सुद्धा, बरोबर का नाही? तर ह्या गोष्टी चुकीच्या ठिकाणी तुम्ही ॲसेट नका हे करू. रिटायर लोकांना मी या ठिकाणी सांगेल, जे लोक सेवानिवृत्त झालेले आहेत, की मोठी ॲसेट तुम्ही इक्विटीमध्ये, चांगल्या ॲसेटमध्ये, लॉंग टर्ममध्ये, चांगल्या कंपन्यांमध्ये तुम्ही बिंदास इन्व्हेस्ट करा. आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये डिटेलमध्ये मार्गदर्शन करू की कशा पद्धतीने आपल्याला वेल्थ मॅनेजमेंट केली पाहिजे. तर त्यासाठी 7057 10 10 10 हा mobile number Bharti share market नावाने मोबाईलमध्ये सेव्ह करा. त्या नंबरला लगेच तुम्ही मिस कॉल द्या आणि मिस कॉल दिल्यानंतर तुम्हाला आपल्याला एक काम करायचं आहे सगळ्यांना, लगेच तुमचा मोबाईल हातामध्ये घ्या, भारती शेअर मार्केट मराठी हा यूट्यूब चॅनल मोबाईलमध्ये सर्च करा, आपल्या चॅनलच्या लिंकवरती क्लिक करा, त्या लोगोवरती क्लिक करा, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आणि आत्ता माझा शेअर मार्केटचा सुरू होतोय सेमिनार एक 4 ते 5 मिनिटामध्ये, तर तो सेमिनार तुम्ही लगेच अटेंड करा. त्याच्यामध्ये कुठले शेअर्स घ्यायचे, कशा पद्धतीने शेअर मार्केटमध्ये पुढे जायचं, स्टेप बाय स्टेप शेअर मार्केटमध्ये कसं काम करायचं, ह्याचं आणखीन डिटेल नॉलेज मी तुम्हाला आपल्या सेमिनारमध्ये देणार आहे.
अगदीच, तर या सेमिनारला देखील भेट द्या आणि त्याचबरोबर स्क्रीनवर सरांचा नंबर दिसतोय. तुमच्या मनात शेअर मार्केट विषयी कोणताही प्रश्न असेल तर नक्कीच तुम्ही सरांशी संपर्क करू शकतात. त्याचबरोबर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून कशा प्रकारे आपली आर्थिक प्रगती साधली आहे हे देखील एका प्रतिक्रियेवरून पाहूयात.
नमस्कार, मी सुमित टिळेकर. मी 2019 सालापासून शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करतो, फुल टाईम ट्रेडिंग करतो. आत्ता मी 2019 साली काय केलं, बेसिक शेअर मार्केट एक कोर्स होता, तो जॉईन केला. पण ते पूर्ण केल्यानंतर मी ट्रेडिंग वगैरे सुरू केलं. पण सुरुवातीला कधी कधी प्रॉफिट व्हायचा, पण लॉस त्याच्या 3 पट व्हायचा. मग मी काय करायचो, यूट्यूबला आहे ना की नवीन नवीन ट्रेडिंग आपले इंडिकेटर स्ट्रॅटर्जी असतात की ही स्ट्रॅटर्जी फॉलो करा, तो इंडिकेटर फॉलो करा. मी आपलं बघत राहायचो यूट्यूबला की बाबा चला प्रॉफिट होईल 4-2 रुपयाचा जरा नवीन नवीन शिकल्यावर मी तसं बघत बसायचो. तर मला एकदा चॅनल रिकमेंडेशनमध्ये आपलं भारती शेअर मार्केट मराठी नावाचा चॅनल ते सापडला. तर मी ते काहीतरी सोमवार ते गुरुवार लेक्चर असतं त्यांचं 8 ते 8:30. मी आपलं लेक्चर वगैरे बघायचो रेग्युलर. आणि त्याच्यात भारती सरांनी कमोडिटी मार्केट वगैरे या बाबतीत जरा आहे ना इंटरेस्टिंग वाटलं. म्हणजे त्यांनी त्याच्यात सांगितलं की हे इंडिकेटर फॉलो करायचा, कॅन्डल नवीन नवीन आपलं स्ट्रॅटर्जी असतात ते सांगितलं मला, म्हणजे चांगलं वाटायला इंटरेस्टिंग. आणि त्याच्यात त्यांचा एक मास्टर इन ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट कोर्स होता एक. तर म्हणलं आता इतकं लॉस होतोय सारखं हे होतंय, तर म्हणलं एकदा कोर्स पूर्णच करा प्रोफेशनली. मग मी कॉल केला दिलेल्या नंबरवर, कॉल वगैरे केला. मग त्या 2 दिवसात ॲडमिशन वगैरे झालं आणि कोर्स वगैरे पूर्ण केला. त्याच्यात त्यांनी टेक्निकल ॲनालिसिस, सगळे इंडिकेटर्स, म्हणजे बऱ्याच काही गोष्टी ज्या काही बारीक सारीक डीपमध्ये शिकवलं नव्हतं ज्या पहिल्या कोर्समध्ये, ते सगळं काही शिकवलं. आणि जरी मला काही ट्रेडिंगमध्ये काही प्रॉब्लेम आला तरी ते त्यांचं एक कस्टमर सपोर्टचं एक सेंटर आहे, कॉल सेंटर. तर मी 11:30पर्यंत संध्याकाळचं म्हणजे एनी टाईम कॉल करून ते माझी क्वेरी काय असेल इश्यू ते सॉल्व करायचे. तर कमोडिटी मार्केटमध्ये मी ना आता 2019 मे 2019मध्ये मी कोर्स केला यांच्याकडे भारतीय शेअर मार्केटमध्ये. तर त्यानंतर म्हणजे बऱ्याच अशा बारीक सारीक गोष्टी सर्व काही मला कळून गेल्या. आता मला कॉपरमध्ये मी ट्रेडिंग करतो, रेग्युलर एकच स्क्रिप्ट फॉलो करतो कॉपरमध्ये. तर त्यामध्ये मला 20 ते 25% रिटर्न्स इझिली भेटतात महिन्याला. स्टॉप लॉस वगैरे फॉलो करतो, चांगल्यापैकी यश आहे शेअर मार्केटच्या ह्याच्यात.
तर आत्ताच आपण पाहिलं शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यानंतर कशा प्रकारे या लोकांनी आपली आर्थिक प्रगती साधली आहे. सर, खरं तर आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये जे डिमॅट अकाउंट ओपन करणार आहेत त्या लोकांना मग आपल्याकडून काय काय बेनिफिट्स मिळू शकतात?
येस, आपल्याकडे डिमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर विद्यार्थ्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी डिमॅटला सपोर्ट टीम आहे ती सगळी मराठीमध्ये तुम्हाला सपोर्ट करेल, गायडन्स करेल. कारण लोकांच्या चुका काय होतात किंवा लोकांना काय गरज असते ते लोकांना सेन्स आहे सगळा. ते प्रॉपर अनेक लोकांना उत्तरं देऊन लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तर ते टीमला सगळं माहिती झालेलं आहे. तर प्रॉपर तुम्हाला तिथं सोल्युशन मिळेल. दुसरी गोष्ट म्हणजे इंट्राडेमध्ये रोजच्या रोज कुठले शेअर घ्यायचे, त्याचं टार्गेट किती लावायचं, स्टॉप लॉस किती लावायचं, हे सगळं तुम्हाला आपल्या प्रायव्हेट टेलिग्राम ग्रुपवरती फ्रीमध्ये ॲडवायझरी मिळेल. डिमॅट अकाउंट ओपन केलं, तुमचा क्लायंट कोड आला की तुम्हाला ॲडवायझरी फ्री मिळते. दुसरी गोष्ट म्हणजे माझा वैयक्तिक जी 16 कंपन्यांमध्ये माझा पोर्टफोलिओ आहे तर त्या 16 कंपन्यांचे शेअर्स तुमच्यासोबत सांगितले जातात की ह्या ह्या कंपन्यांचे शेअर्स तुम्ही लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्ट करा. आणि दर महिन्याला SIP करण्यासाठी आपण दर महिन्याला जे पैसे कमवतो त्यातून आपण 20% अमाऊंटची SIP केली पाहिजे. दर महिन्याला 20% अमाऊंटचे शेअर्स घेतले पाहिजे. तर कुठले शेअर्स घ्यायचे ते एक 10% 10 शेअर्सची आपल्याला SIP साठी 10 शेअर्स दिले जातात दर महिन्याला. तर असे करून एक टोटल नॉलेज किंवा टोटल सपोर्ट तुम्हाला डिमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर कसं काम करायचं पुढे तो केला जातो. त्याच्यामुळे प्रत्येकाने भारतीय शेअर मार्केटमध्ये एक डिमॅट अकाउंट ओपन करून घ्या. 70 57 10 10 10 या नंबरवरती कॉल करा, सविस्तर त्याचे सगळे माहिती घ्या आणि डिमॅट अकाउंट ओपन करा. एक व्यक्ती कितीही डिमॅट ओपन करू शकतो आणि कधीही बंद करू शकतो. जरी तुमचं जुनं डिमॅट असेल तर ते चालू ठेवा किंवा बंद केलं तरी चालेल. आणि एक डिमॅट अकाउंट भारतीय शेअर मार्केटमध्ये ओपन करून भारतीय शेअर मार्केटच्या ॲडवायझरी सोबत माझ्यासोबत मित्रांनो काम करायला सुरुवात करा.
अगदीच. आणि सर, तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून देखील अनेकांना मार्गदर्शन करत असतात, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही कोणकोणते विषय शिकवता?
येस, यूट्यूब चॅनलचं तर मला या ठिकाणी सांगायचं लोकांना म्हणजे सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 संपूर्ण महाराष्ट्र आपला हा प्रशिक्षण पाहतात. म्हणजे आपण जर पाहिलं मॅडम की मी लॉकडाऊनमध्ये मी पूर्वी हिंदीमध्ये ट्रेनिंग द्यायचो पूर्वी, पण मी ठरवलं की यार लॉकडाऊनमध्ये वेळ आहे आपल्याकडे, आपण मराठीमध्ये पण जस्ट लोकांना आपल्या शिकून बघूयात सेपरेटली. तर एकच वर्ष झालं, एक वर्षामध्ये जवळपास 4.5 लोकांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं आणि 1 कोटींपेक्षा जास्त लोकांनी व्ह्यूज केलेत आपल्या चॅनलला. तर एवढ्या सोप्या भाषेमध्ये मराठीमध्ये ट्रेनिंग असतं सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 आणि दररोज नवीन विषय असतो, हे महत्त्वाचं आहे. आणि ते लाईव्ह प्रशिक्षण असतं, मी स्वतः तिथे शिकवतो आणि तुमच्या प्रश्नांना देखील उत्तर देतो. लोकांच्या कमेंट बॉक्समध्ये खूप सारे प्रश्न येतात आणि खूप सारे म्हणजे अख्ख्या अगदी लोक मला कुठेही गेले गेले तरी भेटतात, सर आम्ही तुमचे टीव्हीचे प्रोग्राम पाहतो, मी सेपरेट वही केली आहे 200 पेजेस तुमचं ट्रेनिंग अटेंड करण्यासाठी. लोक सगळ्या विथ फॅमिलीला मुलांना घेऊन बसतात, यांना घेऊन समोर बसतात, नोटपॅड पेन घेतात आणि आपलं ट्रेनिंग अटेंड करतात. तर मला सगळ्यांना सांगायचं आहे, तुम्ही देखील सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30चा वेळ विसरू नका आणि आपल्या भारतीय शेअर मार्केट मराठी या यूट्यूब चॅनलला लगेच मोबाईलमध्ये सबस्क्राईब करा, कारण नंतर आपण विसरून जातो.
गडबडीमध्ये आपल्या लक्षात राहत नाही, तर त्याच्यामुळे यूट्यूबवरती या. आणि मी आता सेमिनार देखील सुरू करतोय. 1-2 मिनिटामध्ये आपला हा टीव्हीवरचा प्रोग्राम संपला की आपल्या भारतीय शेअर मार्केट मराठी या यूट्यूब चॅनलवरती मी 1 ते 1.5 तासांचा सेमिनार घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये शेअर्स कुठले घ्यायचे, कशा पद्धतीने पावलं टाकायची, कुठल्या चुका करायच्या नाहीत, कुठल्या गोष्टी करायच्या मार्केटमध्ये, ह्याचा आणखीन डिटेलमध्ये मी तुम्हाला मित्रांनो माहिती सांगणार आहे.
अगदीच. त्याचबरोबर सर, जे विद्यार्थी आहेत ज्यांनी शेअर मार्केटचा कोर्स पूर्ण केलाय त्यांना मग कोणता फायदा होऊ शकतो?
येस, आता शेअर मार्केटचा कोर्स करणाऱ्या विद्यार्थ्यांना म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं स्वतःचं म्हणजे कोणावरती डिपेंड राहायची गरज नाही किंवा दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवतोय असं नाही. स्वतःचा खांदा स्वतःची बंदूक. कुठल्या रेटला शेअर घ्यायचा, कुठल्या रेटला विकायचा तो स्वतः डिसिजन घेऊ शकतो. त्याचा स्टॉप लॉस किती लावायचा, त्याचा टार्गेट किती लावायचा, शेअर्स कुठले शोधायचे, मग ह्याला तो इंडिपेंडंट होणार पूर्ण कोर्स केल्यानंतर, की कोणाचीही मदत घ्यायची एकदा इव्हन आमचीही मदत घ्यायची गरज नाही, ॲडवायझरीचीही मदत घ्यायची गरज नाही. तो स्वतः रिसर्च करणार, तो स्वतः लॉंग टर्मचे शेअर सुद्धा काढू शकतो, तो स्वतः शॉर्ट टर्म ट्रेडिंग करण्याचे देखील कॉल काढू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी कोर्स केल्यानंतर सगळ्यांना मिळणारच आहेत. आणि त्याबद्दलही सविस्तर माहिती घेण्यासाठी मी सगळ्यांना विनंती करेल की आपला जो आत्ता माझा सेमिनार सुरू होतोय, लगेच आपल्या भारतीय शेअर मार्केट मराठी या यूट्यूब चॅनलवरती कनेक्ट व्हा. आपण तिथे आणखीन डिटेलमध्ये सविस्तर बोलूयात.
तर सर, इथून पुढे देखील शेअर मार्केट कसं राहणार आहे आणि कार्यक्रमाच्या पण शेवटच्या टप्प्यात आलो आहोत, तर प्रेक्षकांना देखील तुम्ही काय सांगाल?
येस मित्रांनो, इथून पुढे मार्केट हे खूप ब्राईट असणार आहे. मी एक यूट्यूबला एक व्हिडिओ सुद्धा अपलोड केलाय की पुढच्या 10 वर्षामध्ये सेन्सेक्स 2 लाख क्रॉस करेल, निफ्टी 75,000 क्रॉस करेल. तो व्हिडिओ तुम्ही 100% पहा. मार्केट खूप ब्राईट आहे, खूप चांगल्या पद्धतीने आता कोरोनानंतर सुद्धा आता खूप चांगल्या पद्धतीने सेल्स वाढले आहेत. आपण बघतोय दुकानांमध्ये, हॉटेल्समध्ये, गाड्यांच्या शोरूमला खूप गर्दी वाढली आहे. याचा अर्थ सेल्स वाढलेला आहे, लोक नव्या उत्साहाने परत सुरुवात करत आहेत. इथून पुढचं मार्केट हे खूप चांगलं राहणार आहे. टेम्पररी तेजीमंदी येतील, पण पुढच्या 5-10 वर्षामध्ये जे इथून मागच्या 100 वर्षामध्ये मित्रांनो जे झालेलं नाहीये ते पुढच्या 5 ते 10 वर्षामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे एकदम पॉझिटिव्ह आहे. मी तर नेहमी बुलिश व्यक्ती आहे, मी नेहमी बुलिश असतो मार्केटमध्ये. त्याच्यामुळे मित्रांनो शेवटी जाता जाता सांगेल सगळ्यांना, घाबरू नका, बिनधास्त सुरुवात करा. मार्केटमध्ये आपल्याला मार्केट तुमची वाट पाहत आहे आणि आपलाही अधिकार आहे की आपलेही करोडोंचे पोर्टफोलिओ मित्रांनो झाले पाहिजे. डिटेलसाठी मित्रांनो भारतीय शेअर मार्केट मराठी या यूट्यूब चॅनलवरती या, आणखीन सविस्तर बोलूयात. Thank you.
तर सर, शेअर मार्केटविषयी तुम्ही इतकी महत्त्वाची माहिती देतायत की नक्कीच कोणताही माणूस न घाबरता शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करेलच. आणि आज तुम्ही इथे आलात आणि या शेअर मार्केटविषयी इतकी महत्त्वाची माहिती आम्हाला दिलीत, आपले खूप खूप आभार.
Thank you.
त्याचबरोबर गुरुकिल्ली यशाची मध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह, तोपर्यंत नमस्कार.